महाराज की माता की रामचंद्र की हनुमान की की, अवेलेबल है आपका सिर्फ इतना ही फर्ज है कि वक्त पे जाके इस सुविधा का लाभ लेना यही जानकारी देने हम आज आपके सामने आए हैं Yes. I am not Sonia Karapurkar. I am a pediatric and fetal cardiologist working full time in Kim's Hospital. Round of applause to our energy commandos and defence services. I was just telling this to my colleague. When I was in school, I really wanted to join defence services. Yes, manageable, provided detected. Ha! One second. Sir, sir, sir. bata de boom sahi ki. Isse ek second sir. boom आणि नवी मुंबईमध्ये ह्या कॅन्सरबाबत आपण खूप मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं आहे आज आता जवळजवळ सत्तर हजार लोकांची आपण मास स्क्रीनिंग केली दर हॉस्पिटल दर आपण मला वाटतं दोन दिवस आपण शुक्रवारी आणि गुरुवार असे दोन दिवस आपण आपल्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये याची मोफत तपासणी केली जाते ही मोफत तपासणी केल्यानंतर ज्याचे पॅप्समियर घेतले जातात बाकीची एक्झामिनेशन केलं जातं ब्रेस्ट एक्झामिनेशन आणि बाकीच्या ज्या काय आहे आणि त्याच्यानंतर जे काही संशय असतील आहेत त्यांना आपण टाटा कॅन्सर हॉस्पिटलकडे रेफर करून त्यांच्याबरोबर आपण एक टायअप केलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुढं जे निदान झाल्यानंतर त्याला ट्रीटमेंटसुद्धा आपण दिलं आणि एक दहा बेडचं केमोथेरपी वॉर्डसुद्धा आपण नेरुळला सुरू केलं आहे आणि अशा पद्धतीने मागच्या हा सहा महिन्यापासून आपण सुरू केलेल्या कार्यक्रमामध्ये जवळजवळ आपण सत्तर हजारमध्ये सहा ते सात केसेस ह्या आपल्याला आढळून आल्यात की ज्यांना माहीत नव्हतं की त्यांना कॅन्सर आहे म्हणजे सात कुटुंबामधलं आपण जे काही मोठा येणारा प्रश्न आहे गंभीर प्रश्न तो तातडीने त्याच्यावर मात करू शकलो अशाच पद्धतीने मला वाटतं की सगळं जर आपण माणसांचं सगळ्या पॉप्युलेशनचं आपल्या लोकसंख्येचं जर स्क्रीनिंग केलं त्याची तपासणी केली तर निश्चितपणे ह्या आजारावर आपण एकत्रपणे मात करूया तर मी सर्वांना आव्हान करणार आहे की आपण आपल्या नजीकच्या हॉस्पिटलमध्ये जावे खाजगी हॉस्पिटलमध्ये जा सरकारी हॉस्पिटलमध्ये जा आणि तपासणी करू घ्या हमने बेजर संदीप पुण्य कृष्ण अशोक चक्र साइक्लोथॉन और सर्वाइकल कैंसर अवेयरनेस ड्राइव की शुरुआत की है ये तीन दिन की हमारी मुहिम है जिसमें पहले दिन हमने 100 किलोमीटर की दूरी को मुंबई के अंदर ही तय किया जहाँ पे हमने प्लान किया है कि दो लोकेशन में जिसमें एक लोकेशन आपकी नवी मुंबई की है वहाँ पे हमने आ, स्ट्रीट प्लेस का या नुक्कड़ नाटक का आयोजन किया था जिसमें कि किम्स हॉस्पिटल के डॉक्टर्स भी इन्वॉल्व थे और कुछ जगह हमारे स्टूडेंट बॉडी से लोग आ रहे हैं जो कि इसके बारे सर्वाइकल कैंसर के बारे में हमें जान लोगों को जानकारी देंगे सर्वाइकल कैंसर को से रोकथाम के लिए वैक्सीन उपलब्ध है ज़्यादातर सरकारी सा, सारे के सारे सरकारी हॉस्पिटल्स और सारे के सारे प्राइवेट हॉस्पिटल्स में ये सुविधा उपलब्ध है अगर किसी को कोई सिम्टम होता है या फिर कोई स्वस्थ इंसान भी है तो उसके बारे में इसके लिए एक स्मेयर टेस्ट नाम का एक टेस्ट होता है जिस टेस्ट से ये पता लगाया जा सकता है कि आपको अर्ली स्टेजेस में डिटेक्शन हो जाए तो इन्हीं सब चीज़ों को मद्देनजर रखते हुए और अपने शहीदों को श्रद्धांजलि शंद, देने के लिए हमारा एन डे भी आ रहा है तो उसी की शुरुआत और उसी की मुहिम को जारी रखते हुए हमने ये इस साइक्लोथन का और सर्वाइकल कैंसर अवेयरनेस ड्राइव का आयोजन किया तो अब मैं यही बा, बात करूंगा सबसे कि जितने भी लोग हैं जो जिन जिनको आज हमारे माध्यम से या फिर अदरवाइज़ सर्वाइकल कैंसर के बारे में जानकारी जिनको पता चली है वो ज़्यादा से ज़्यादा लोग के बीच में शेयर करें और अपने घर की जो महिला महिलाएँ हैं बेटियां हैं उनको नज़दीकी हॉस्पिटल में ले जाके उनका या तो अगर उनकी उम्र 14 से ज़्यादा हो चुकी है तो उनका स्मेयर टेस्ट करवाएं और जिन अगर उनकी उम्र कम है तो उन उनका एच का वैक्सीनेशन करवाएँ थैंक यू थैंक यू सर नीचे लेना झालेली आहे निश्चितपणे आपल्याला सर्वांना माहिती आहे की आज सगळ्यात महत्त्वाचा जो आजार आपल्याला मानला जातो तो, तो ब्रेस्ट कॅन्सर आहे आणि त्याच्यानंतर आहे सर्वायकल कॅन्सर म्हणजे पूर्वी आपल्याला डी बी मलेरिया ही जी काही आजार होती ती त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात मृत्यूचा दर होता परंतु आता आपली जशी जीवनशैली बदलली आणि त्याच्यावर चांगल्या पद्धतीचे औषधं आता ह्या सगळ्या कम्युनिकेबल डिसिजेसवर आल्या परंतु आजही जर बघितलं असेल तर ह्या आपल्याला नवीन जे आजार आहेत विशेषतः कॅन्सरचे आणि याच्यामध्ये कसं असतं की कॅन्सरमध्ये उपाय हा जो आहे की लवकर त्याचं निदान होणं ही सगळ्यात महत्त्वाची आहे कारण याच्यामध्ये असे फिक्स ट्रीटमेंट म्हणून आपण असं काही प्रोटोकॉल असं राहत नाही आणि अर्ली टेक्शन झालं तर मग व्हेरियस प्रोटोकॉल वापरून आपण त्याच्यावर मात करू शकतो आणि आपल्याला सगळ्या समाजामध्येही जनजागृती करण्याची आज वेळ आहे विशेषतः महिलांमध्ये जे होणारे कॅन्सर आहेत जे ब्रेस्ट कॅन्सर आहे आणि आता जसं आपण सर्वायकल कॅन्सरबाबत बोललो आणि दुसरा थ्रोट कॅन्सरचा जो एक आणखीन एक तिसरा महत्त्वाचे तीन आजार आहे ह्याच्यामध्ये आणि हे याच्यावर खूप मोठं काम करणं गरज आहे आज आपण एन एच जीचं एक त्यांचे सायक्लेथॉन होती त्या सायक्लेथॉनला गेटवेपासून सुरुवात झाली आता नवी मुंबईमध्ये आपण नेरूळला आलो आणि इथून पुढे ती पवईला आता जाणार आहे शंभर किलोमीटरचा मी सकाळी त्या सायक्लेथॉनमध्ये पण सहभाग घेतला इथपर्यंत सायकल खाली आणि एकूणच ह्या आजाराबाबत ह्या ह्या ज्या काही जी काय स आपल्याला मोठा प्रश्न गंभीर प्रश्न आहे ह्याच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी साथा। सगळ्यांनी पुढे येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे